संपूर्ण राज्यासह देशाचं लक्ष लागून राहिलेल्या maharashtra विधानसभा निवडणुकांचे निकाल हाती आलेले आहेत आणि डोळे विस्फारून टाकणार असा आकडा हा महायुतीच्या हाती लागतोय आणि त्यामुळेच राज्यातलं एकूणच राजकारण हे प्रचंड इंटरेस्टिंग होतंय. त्याच वेळेला महाविकास आघाडीचे लोक हे नैराश्यावस्थेत जातील अशा पद्धतीचे कल आता आपल्याला दिसतायत आणि यामध्ये सगळ्यात निराशावस्थेत जर कोण असेल तर काँग्रेस आणि त्या पाठोपाठ उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना गट. नेमकं काय घडलंय आणि कसं घडलंय, काय घडतंय आणि कशा पद्धतीत आपल्याला या सगळ्या गोष्टींकडे आणखी काही काळ लक्ष ठेवायला लागणार आहे हेच मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल Time Maharashtra. मित्र हो, राज्याच्या विधानसभा निवडणुकांचा निकाल आज लागतोय. आठ वाजता मतमोजणी सुरू झाली. आता जवळपास तीन तासाची मतमोजणी पूर्ण झालेली आहे. पण ज्या स्वरूपाचे कल येत आहेत ते कल जर पाहिले तर ज्या विरोधकांना असं वाटत होतं की भाजपबद्दल नाराजी आहे, महायुतीबद्दल नाराजी आहे, देवेंद्र फडणवीस, मोदी, शहा यांनी अदानीला जी महाराष्ट्राची आर्थिक राजधानी जवळपास सुपूर्द केली आहे त्याच्याबद्दल नाराजी आहे, या सगळ्याला राज्यातल्या जनतेनं चुकीचं ठरवत डोळे विस्फारून जातील अशा स्वरूपाचं यश दिलेलं आहे आणि त्यामुळे जवळपास दोनशेच्या दिशेने वाटचाल करण्याचं काम महायुती करते आणि यामध्ये सर्वाधिक चमत्कारिक यश असं म्हणू शकतो आपण ते भाजपला मिळतंय. आणि त्यामुळे मागच्या वेळेला म्हणजे दोन हजार एकोणीसला एकशे पाच जागा मिळवलेला भाजप आता एकशे दहा जागांच्या दिशेनं आघाडी घेताना दिसतोय. तर एकनाथ शिंदे यांची शिवसेना ही अर्धशतकाच्या दिशेनं वाटचाल करताना दिसते आणि त्यामुळे पुन्हा एकदा राज्यात महायुतीची सत्ता येणार हे आता जवळपास स्पष्ट झालेलं आहे. पण सगळ्यात महत्वाचा ट्विस्ट आहे तो म्हणजे शंभर पेक्षा जास्त जागा जर भाजपला मिळाल्या तर देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होणार की सात खासदार ज्यांचे नरेंद्र मोदी यांच्या सरकारमध्ये सहभागी आहेत त्या एकनाथ शिंदे यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदाची संधी मिळणार का, हा एक खूपच इंटरेस्टिंग मुद्दा आहे. याचं कारण काय, तर याचं कारण हे आहे की या निवडणुकीचा चेहरा हाच मुळी मराठा असलेल्या एकनाथ शिंदे यांचा चेहरा होता आणि त्या चेहऱ्यामागे ताकद होती, ऊर्जा होती ती लाडक्या बहिणींची.
मध्य प्रदेशच्या धर्तीवर किंवा शिवराज सिंग चौहान यांनी सुरू केलेल्या लाडक्या बहिणीसारख्या योजनेनं महाराष्ट्राच्या राजकारणाचं रंगरूप पालटवून टाकलंय इतकं आपण म्हणू शकतो. अनेक महत्वाचे उमेदवार जे आहेत ते आश्चर्यकारकरित्या आपल्या आघाडी आणि पिछाडीवर हेलकावे खाताना दिसत आहेत. मुंबईमध्ये जर आपण पाहिलं तर सुनील प्रभू आघाडी घेत आहेत, आदित्य ठाकरे आघाडी घेत आहेत. ही जरी जमेची बाजू असली तरी कोकण सारखी जी किनारपट्टी आहे तिथे उद्धव ठाकरे यांना खूप मोठा दणका बसतोय. ज्या विदर्भामध्ये काँग्रेस खूप आशा लावून बसली होती तिथे काँग्रेसला फारसं काही करता येत नाहीये. काही वादग्रस्त नेते आहेत की जे संजय राठोडांसारखे आहेत किंवा भरत गोगावलेंसारखे आहेत, त्यांनी आघाडी घेतल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय. एकूणच या संपूर्ण निकालांचा कल जर आपण पाहिला तीन तासानंतर तर तो महायुतीच्या दिशेनं दिसतोय आणि त्यामुळे संजय राऊतांसारखे रोज सकाळी दहा वाजता अगदी न चुकता घड्याळ बाबांसारखे प्रसारमाध्यमांसमोर येणारे नेते हे कमालीचे नैराश्यावस्थेत गेलेले आहेत. पण दुसरीकडे विक्रोळी हा जो मतदारसंघ आहे तिथून त्यांचा सख्खा लहान भाऊ हा विजयाच्या दिशेनं वाटचाल करतोय आणि त्यावेळेला मात्र तिथे आपल्या भावाचं काम दिसतंय, आपल्या भावाचा करिश्मा दिसतोय आणि बाकीच्या ठिकाणी सारं काही मॅनेज केलंय अशा स्वरूपाची संजय राऊतांची जी टीका आहे त्या टीकेची आणि त्यांच्या एकूणच वक्तव्याची खिल्ली देखील उडवली जाते. पण अर्थात संजय राऊतांची संपूर्ण कारकीर्द, संपूर्ण त्यांची जी काय बोलंदाजी आहे तिचा जर आपण विचार केला तर आता याच बोलंदाजीने त्यांचा पक्ष अडचणीत आला का, हा एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. आणि हे आता कल आहेत मित्र हो, हे निकाल नाहीत. अवघ्या काही तासामध्ये याच्यावर शिक्कामोर्तब होईल आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जोपर्यंत निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर हे निकाल दिसणार नाही तोपर्यंत त्याचा उल्लेख आपण करणार नाही आहोत. पण आता मात्र चित्र स्पष्ट दिसतंय, महायुती सत्तेच्या दिशेनं आगेकूच करते आणि मुख्यमंत्री पदाच्या दिशेनं दोघंही निघालेत असं म्हटलं तरी ते चुकीचं ठरणार नाही. आता फक्त भाजप शिंदेच्या सगळ्या गोष्टींची जाण ठेवणार का, त्यांच्या चेहऱ्याची, त्यांच्या कामाची आणि त्यांच्या प्रामाणिक वागण्याची जाण ठेवणार का, हा देखील तितकाच महत्वाचा प्रश्न आहे. आता भाजपच्या काही नेत्यांनी महायुतीचा मुख्यमंत्री होईल असं म्हणायला सुरुवात केली आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या यांच्यावरती कौतुकाचा वर्षाव सुरू झालेला आहे. पण आता दिल्लीमध्ये बसलेले अमित शहा आणि नरेंद्र मोदी हे राज्यातल्या मुख्यमंत्रीपदाच्या संदर्भात काय निर्णय घेतात हे बघणं तितकंच महत्वाचं आहे. पण जाता जाता यामध्ये एकच गोष्ट आपल्याला नमूद करायची आहे, ती म्हणजे शरद पवारांची कामगिरी ही देखील तितकीच कौतुकास्पद आहे आणि लोकांनी शरद पवार यांच्यासारख्या नेत्याला राज्यभरात पुन्हा एकदा ऊर्जा मिळण्यासाठी जे काही करता येईल ते केलेलं आहे, हे देखील इथे नमूद करायला हवंय. मित्र, आपण हे सगळे निकाल पाहत असालच. या निकालांच्या बाबतीत आपल्याला काय वाटतंय आणि मुख्यमंत्री फडणवीस होणार की शिंदे की आणखी कोणी, आपलं जे मत असेल ते आपण आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये लिहून आम्हाला आवर्जून कळवा. आणि असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाइम महाराष्ट्राशी सतत संपर्कात राहा आणि कनेक्ट राहा. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.